हक्क आमचा सांगतो. अकरा महिन्याचा कार्यकाल, अकरा महिन्याचा कार्यकाल, मानधनामध्ये वाढ, मानधनामध्ये वाढ, टप्प्याटप्प्याने समायोजन, टप्प्याटप्प्याने समायोजन, शासकीय निमशासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण, शासकीय निमशासकीय सेवेमध्ये दहा टक्के आरक्षण बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अजून एक विषय आहे, मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी नाव पुकारलं, जे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष किंवा पदाधिकारी असतील, ऍक्टिव्ह मेंबर असतील, तर थोडंसं वेगळं नियोजन आहे. त्यांनी थोडं स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन थोडंसं भेट द्या. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला पूर्णतः ते नियोजन समजणार आहे. ऍक्टिव्ह मेंबर्सने आलं तरी चालेल.
प्रत्येक जिल्ह्यातलं एक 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 या म्हणून.
आपलं नियोजन ठरू जेपर्यंत आपल्याला थोड्याच वेळामध्ये पाटील साहेब मार्गदर्शन करतील ही. तत्पूर्वी आपल्या प्रशिक्षणार्थ्यामधून खरं तर आपल्याला भाषण ऐकायची नाही, पण अजून एक थोडं पाच दहा मिनिट पंधरा मिनिट आपलं नियोजन होऊ जेपर्यंत आणि पाटील साहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर आपल्याला पुढील कारवाई करायची आहे. तोपर्यंत जर कोणाला काही बोलायचं असेल, कोणाचे काही प्रश्न असतील तर त्यांनी थोडं समोर या. आतापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला पाठ झालेल्या आहेत, तोंडपाठ झाल्या आहेत, पण अजून तुमच्यामध्ये कुठल्या नवीन आयडिया असतील किंवा अजून कुठले तुम्हाला मुद्दे सुचवायचे असतील तर त्यांनी समोर यावं. स्टेज तुमच्यासाठी आहे. तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, तुमचे ज्या काही मुद्दे आहेत, तुम्ही या ठिकाणी स्वतंत्रपणे आणि परखडपणे या ठिकाणी आपलं मत मांडू शकता.
बसा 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 बसा, बसून घ्या.